tractor anudan yojana खरंच आहे का फसवणूक आहे? शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया. हा प्रश्न आज जवळपास जवळजवळ प्रत्येकाच्या मनात आहे. कारण कोणाला ट्रॅक्टर मिळालाय तर कोणाचा अर्ज फेल झाला आहे, तर कोणाचे पैसे एजंटने खाल्ले आहेत. म्हणून सगळ्यात आधी हा प्रश्न समजून घेऊया, tractor anudan yojana खरंच आहे का? मित्रांनो, ही योजना सगळ्यांनाच मिळते असं नाही. ही योजना लॉटरी, तपासणी, अटी यावर चालते. ज्यांनी नियम समजून अर्ज केला आहे त्यांना फायदा नक्कीच आहे. ज्यांनी घाईघाई करून अर्ज केला तर त्यांचे नुकसान होणे नक्की ठरलेले आहे. चला तर मग जाणून घेऊया tractor anudan yojana म्हणजे नेमकं काय आहे. ट्रॅक्टर अनुदान म्हणजे सरकार तुम्हाला ट्रॅक्टर फुकट देतं असं अजिबात नाही. सरकार काय सांगत आहे, तुम्ही ट्रॅक्टर घेतल्यानंतर त्यातील काही रक्कम तुमच्या खात्यात परत टाकते. म्हणजेच आधी शेतकऱ्यालाच पैसे उभे करावे लागतात. हे ज्यांना माहीत नाही ते सगळ्यात आधी शेतकरी अडचणीत येतात. शेतकरी मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल ट्रॅक्टर अनुदान किती मिळतं, हा सगळ्यात जास्त विचारला जाणारा प्रश्न आहे. पण उत्तर एकच नाही. अनुदान ठरतं तुम्ही कोणत्या प्रवर्गात येता, किती ट्रॅक्टर किती HPचा आहे आणि त्यावर्षी शासनाची तरतूद किती आली आहे त्याच्यावरती डिपेंड असतं सगळं. मित्रांनो, सामान्यतः सामान्य शेतकऱ्याला 40 ते 50%, SC ST शेतकऱ्याला 50 ते 60%. पण लक्षात ठेवा, कमाल मर्यादा असते. ट्रॅक्टर 7 लाखाचा असला तरी पूर्ण टक्केवारी मिळतेच असं नाही. आणि मित्रांनो, सगळ्यांना सारखंच अनुदान मिळते का असं सुद्धा नाही. कारण जी योजना गरज प्लस पात्रता या दोन्हींवर चालते. ज्याच्याकडे जास्त जमीन आणि अनुदान नाही, कागदपत्रे क्लिअर आहेत, त्या हिशोबाने सर्व काही ठरत असतं. आणि ज्या शेतकऱ्यांची कागदपत्रे वगैरे कंप्लीट आहेत त्या अशा शेतकऱ्यांना पहिला प्राधान्य दिलं जातं. तसेच लोक म्हणतात, माझ्यापेक्षा त्याला कसं जास्त मिळालं? उत्तर सोपं आहे, त्याचा अर्ज योग्य होता म्हणून. तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो, ट्रॅक्टर अनुदान अर्ज करताना शेतकरी कुठं चुकतो इथं थेट ऐका. बहुतेक शेतकरी सातबारा नीट तपासत नाही, आधी घेतलेले अनुदान सांगत नाही, HP अंदाजे टाकतो, त्यामुळे सर्व काही चुकत असतं. आणि एजंटवरती पूर्ण विश्वास ठेवतो आणि मग काय, अर्ज रिजेक्ट झाला की सरकारला दोष देतो. खरं तर चूक आपल्या बाजूनीच असते. मित्रांनो, एजंट खरंच मदत करतो का फसवतो? मी थेट बोलतो ऐका. सरकारने कुठलाही एजंट नेमलेला नाही. जर कोणी म्हणालं की मी नक्की ट्रॅक्टर काढून देतो, 20,000 द्या, 30,000 द्या, गॅरंटी आहे, तर समजा तुम्ही अडचणीत पडणार. कारण अर्ज मंजूर होणं कोणाच्या हातात नाही. शेतकरी मित्रांनो, ट्रॅक्टर आधी बुक केला तर अनुदान मिळते का? हा फार मोठा गैरसमज आहे. अर्ज मंजुरीच्या आधी जर तुम्ही ट्रॅक्टर घेतला किंवा बुक केली किंवा बिल काढलं तर अनुदान रद्द होऊ शकतं. म्हणून आधी ट्रॅक्टर नंतर अनुदान हा फार मोठा धोका आहे. अनेक शेतकरी मित्रांनो, ट्रॅक्टर अनुदान मिळवायला किती वेळ लागतो हा प्रश्न मोठा आहे. मी खोटं सांगणार नाही, ही लगेच होणारी योजना नाही. अर्ज तपासणी, मंजुरी, खरेदी, व्हेरिफिकेशन, पैसे येणे या सगळ्या कामामध्ये महिने लागतात. कधी 3 महिने, 6 महिने, त्याहून जास्तही लागू शकतात. मित्रांनो, आणखी एक मोठा प्रश्न म्हणजे कोणत्या शेतकऱ्यांना ट्रॅक्टर अनुदान घ्यावे, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. जर शेती जास्त आहे, ट्रॅक्टरचा रोज वापर आहे, आर्थिक क्षमता कमी आहे, तर अशा शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर नक्की घ्यावा. नाहीतर अनुदान असूनही EMI, diesel, दुरुस्ती, डोकेदुखी जास्त आहे. पण ही योजना सगळ्यांनाच मिळते असं नाही. पण अर्ज नीट करा, कागदपत्रे अपडेट ठेवा, पुढील फेरीसाठी तयारी राहा. कारण एकदा रिजेक्ट झाले म्हणजे आयुष्यभर रिजेक्ट असं नाही. आणि मित्रांनो, tractor anudan yojana घ्यायचे फायदे काय आहेत? हो, पण फक्त योग्य शेतकऱ्यांसाठीच. घाई केली तर नुकसान, समजून घेतलं नाही तर फायदा होणारच नाही. हा व्हिडिओ समजला नसेल तर दोनदा नक्की पहा, कारण कोणाच्याही बोलण्यावरती लक्ष देऊ नका, डोळे झाकून विश्वास ठेवू नका. आणि हो, हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांपर्यंत नक्की पोचवा. आणि पुढच्या नवीन व्हिडिओमधून मी तुम्हाला ट्रॅक्टर अनुदान योजनेचे फॉर्म कसा भरायचा, कसा मिळवायचा, ट्रॅक्टर कसा आपला होईल, हे सर्व काही समजावून सांगणार आहे. त्यामुळे आपल्या व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असंच नवीन योजनेमधून पुन्हा भेटू आपल्या या चॅनलवर.